Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत 7. तर मुलं तर अजून झोपलेलीच आहेत, कारण सुट्टीचा दिवस असला तर मग निवांत ते उठतात, लवकर उठत नाहीत. पण माझे मिस्टर आणि मी, आम्हा दोघांना मात्र लवकर उठायची सवय झालेली आहे, कारण त्यांना पण म्हणजे कमीत कमी संडेच्या दिवशी तर त्यांना लवकरच जाग येते. आणि म्हणजे सुट्टीचा दिवस असला की झोप येत नाही आणि इतर टायमाला म्हणजे रोजच्या ह्याच्यामध्ये जर उठायचं म्हणलं तर खूप कंटाळा येतो, आळस येतो आणि झोप येते. पण सुट्टीचा दिवस असला की मात्र नक्की लवकरच जाग येते आणि असंच काहीतरी झालं आहे. मग त्यामुळं मग माझे मिस्टर उठून ते दुकानला गेलेत, म्हणजे नाश्त्यासाठी काहीतरी सामान आणण्यासाठी ते गेलेत. आणि ते दुकानला गेलेत तोपर्यंत मी ते कपडे निरम्यात भिजू घातलेले आहेत आणि फ्रेश होते, कारण ब्रश वगैरे करून फेस वॉश करून फ्रेश होते. आणि आज मला हे एक्स्ट्राचं जरा काम करायचं आहे, कारण रोजच्या डेली बेसिकमध्ये आपण हे बाथरूमच्या भिंती वगैरे काही घासत नाही, म्हणजे डीपमध्ये काही क्लिनिंग करत नसतो. पण सुट्टीच्या दिवशी कसं आपल्याकडं भरपूर वेळ असतो, निवांतपणे सगळी कामं अशी करू शकतो आपण. त्यामुळं मग मी आज हे बाथरूमचे वगैरे डीप क्लिनिंग करून घेणार आहे. आणि त्या अगोदर ते घरामध्ये सगळीकडे झाडू मारून घेते आणि सगळा जो पसारा पडलेला आहे सगळा व्यवस्थित करून घेते आणि त्यानंतर मग डीप क्लिनिंगला सुरुवात करते. आणि सगळी कामं झाल्याच्या नंतरच मी आंघोळ करून घेत असते, कारण क्लिनिंगची कामं करण्याच्या अगोदर जर आपण आंघोळ केली तर मग पुन्हा कपडे खराब होतात. त्यामुळं मग पूर्ण क्लिनिंगची कामं झाल्याच्या नंतरच मी आंघोळ करून घेते. आणि आता इथे मी बेडशीट वगैरे सगळं झटकून व्यवस्थित सेट करून घेणार आहे, कारण पलंगावरती बेडशीट किंवा चादरी पडलेल्या किंवा काही टॉवेल वगैरे पडलेला, म्हणजे असा पसारा जो पडलेला असतो तो बघितला तर खूप खराब वाटतं. आणि मग जोपर्यंत बेडशीट वगैरे व्यवस्थित करत नाही तोपर्यंत मग खराबच वाटतं मला. आणि त्यामुळं मग मी अगोदर हे बेडशीट एकदम व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आणि बेडशीट सेट करताना कधीही मी चारी बाजूला बेडशीटचे जे चारी टोक असतात त्याला गाठी मारून ते गाठी म्हणजे गादीच्या खाली घालते, कारण जेणेकरून म्हणजे बेडशीट हलत नाही आणि व्यवस्थित दिसतं दिवसभर.
आणि इथे आता मी झाडू मारायला घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर मी हे बाल्कनीमध्ये झाडू मारून घेते, कारण बाल्कनीमध्ये म्हणजे मुलं बसलेले असतात, खाऊ वगैरे खाल्लेला असतो त्याचा कचरा असतो, किंवा मुलीने केस वगैरे विचारलेले असतात त्याचा कचरा असतो. त्यामुळं मग जे बाल्कनीमध्ये अगोदर मी झाडून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बॉर्डर वगैरे त्याच्यावरती कचरा असतो ते सुद्धा मी व्यवस्थित झाडून घेते. आणि त्यानंतर पूर्ण घराला व्यवस्थित असं झाडू मारून घेते, जेणेकरून जेव्हा आपलं घर एकदम स्वच्छ आणि क्लीन दिसतं तेव्हा मग आपण दुसरी एक्स्ट्राची क्लिनिंग काढू शकतो. नाहीतर घरामध्ये पसारा ठेवून आपण बाकीची एक्स्ट्राची क्लिनिंग काढू शकत नाही. त्यामुळं मग मी इथे पूर्ण घराला स्वच्छ झाडू मारून लादी पुसून वगैरे घेते अगोदर, आणि त्यानंतर मग बाकीची क्लिनिंग करायला चालू करते. आणि हा जो कपडे सुकवण्याचा जो स्टँड आहे तो आम्ही कधी हॉलमध्ये ठेवतो तर कधी बेडरूममध्ये ठेवतो, कारण जिथे फॅन चालू असतो तिथं आम्ही हे कपडे सुकवण्याचा स्टँड नेतो, कारण हे हलका फुलका आणि त्याला चाक वगैरे आहेत, त्यामुळं इझी आम्ही हे कधी बेडरूममध्ये तर कधी हॉलमध्ये असं नेऊ शकतो. आणि ते आता मी बाथरूमची डीप क्लिनिंग चालू केलेली आहे. आणि सगळ्यात अगोदर मी ते सगळे म्हणजे कॉबॅब वगैरे झालेले असतात, हे जाळे वगैरे पकडलेले, हे सगळे झाडून घेणार आहे. आणि सिलिंगला किंवा बल्बाच्या इथे वगैरे हे जाळे वगैरे असतात ते सगळे झाडून घेणार आहे अगोदर. आणि त्यानंतर हे भिंती वगैरे सगळे घासून घेणार आहे. आणि हे जे हँडल वगैरे असतात म्हणजे कपडे अडकवण्यासाठी लावलेले हँडल, हे सगळे मी ह्या रेडवाल्या हार्पिकनी हे सगळे घासून घेणार आहे. आणि मला रोजच्या क्लिनिंगमध्ये सुद्धा म्हणजे ब्लूवाल्या हार्पिकपेक्षा हे रेडवाले हार्पिक जरा चांगले वाटते, कारण याच्याने आपण स्टील वगैरे पण घासू शकतो आणि ते ब्लूवाल्या हार्पिकने आपण स्टील वगैरे नाही घासू शकत, कारण त्याच्यामुळे ते स्टील काळं पडतं. आणि रेडवाल्या हार्पिकने आपण म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे ते टाईल्स असो किंवा स्टील असो, हे आपण प्रत्येक वस्तू याच्याने घासू शकतो आणि याची क्लिनिंग पण एकदम छान होते. आणि त्यामुळं मी शक्यतो रेडवाला हार्पिकच यूज करते क्लिनिंगसाठी. आणि कमीत कमी 15 दिवसामध्ये एकदा तरी मी हे असं बाथरूमची वगैरे डीप क्लिनिंग करून घेते, कारण इथं बोरचं पाणी असल्यामुळे म्हणजे भिंती वगैरे लवकर खराब होतात आणि काळपट पडतात. त्यामुळं म्हणजे इथं 15 दिवसाला एकदा तरी असं भिंती वगैरे घासून घ्यावं लागतं. आणि इथे आता म्हणजे बाथरूमची डीप क्लिनिंग पूर्ण झाल्याच्यानंतर मी लगेच निरम्यात घातलेले कपडे लगेच धुवून टाकलेत, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं आणि एकदाशी माणूस बाहेर गेलं की मग आल्याच्यानंतर कामं करायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळं मग मी फटाफट सगळी कामं आवरून घेणार आहे घरातली आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर जाणार आहोत. आणि बाहेर आम्हाला म्हणजे काही रोपं आणण्यासाठी जायचं होतं, कारण आमचं म्हणजे मिरचीचं रोप खराब झालेलं आहे आणि तुळस होती आणि एक वेल होती, ती पण खराब झाली आहे पावसामुळं. आणि आता किचन गार्डनमध्ये फक्त म्हणजे मोगरा आहे आणि कढीपत्त्याचं झाड आहे, बाकी 2-3 झाडं खराब झालेली होती. आणि मग आता आम्ही जाऊन 2-3 रोप घेऊन येणार आहोत. म्हणजे ते कशाची पण भेटू द्या, म्हणजे फुलांची भेटू द्या किंवा मिरचीचं वगैरे कुठलं जे चांगलं वाटेल ते एखादं दुसरं रोप घेऊन येणार आहोत आम्ही. आणि त्यासाठी आता आम्ही निघालो आहोत. आणि नेमकं आम्ही निघाल्यावर पाऊस लागला होता, त्यामुळं आम्ही थांबलो होतो पार्किंगमध्ये. आणि इथे आता आम्ही आलो आहोत नर्सरीमध्ये. तर ही खूप मोठी नर्सरी आहे आणि ही बरोबर स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळी इथूनच रोपं घेऊन जात असतो, कारण इथे भरपूर प्रकारची रोपं भेटतात, म्हणजे फळांची, फुलांची, भाज्यांची सगळी रोपं भेटतात इथे. कोणचं घेता?
हं?
कोणचं घेता?
कशाच घ्यायचं? मिरचीचा.
ही सगळे फुलाची आहेत वाटतं.
हम्म.
आणि इथे हे बघा, हे बाजूलाच आहे आमचं वांगणी स्टेशन. आणि आम्ही इथे पाहिलं तर इथं मिरचीचं वगैरे रोप नव्हतं, म्हणजे ज्याला चांगलं मिरच्या वगैरे आलेल्या असं रोप नव्हतं. तर ते नर्सरीवाले दादा बोलले की 2 दिवसामध्ये फ्रेश माल येणार आहे.
सगळे नवीन नवीन येणार आहेत उद्या.
उद्या
ते म्हणाले परसू या. अरे मच्छी बघ. मच्छी माझ्या पायामध्ये.
आणि यांच्या पायामध्ये बघा इथे छोट्या छोट्या मच्छी जमा झाल्या होत्या.
अय्या, बापरे, किती आहेत!
एवढ्याशा पाण्यामध्ये सुद्धा मच्छी होत्या, हे बघून खूप आश्चर्य वाटलं मला.
छोटा छोटा मच्छी आहे. चल मग, आज नाही मग उद्या विचारू, उद्या येऊ, परवा येऊ.
इकडं पण नाही.
कल आ जाएंगे ना?
देख लीजिए, हाँ, कल जाएगा ना तो परसों आएगा।
परसों आएंगे ना, तो शाम को मिलेगा ना?
हम्म।
परसों शाम को आएंगे. मच्छी बघ चल.
आणि आता आम्ही इथं एक पण रोप न घेता आम्ही निघालो आहोत वापस, कारण इथं एक पण रोप मनासारखं नव्हतं. म्हणजे धड फुलांची पण रोपं चांगली नव्हती आणि कुठलं फळांचं किंवा भाजीचं हे पण रोप कुठलं चांगलं नव्हतं. त्यामुळं आता आम्ही निघालो आहोत वापस आणि 2 दिवसाच्या नंतर आम्ही वापस येऊ इकडं रोप घेण्यासाठी.
आणि इथे ह्या गेटच्या बाजूला इथे सगळी फळांची झाडं असतात, म्हणजे आंबा, चिक्कू, पेरू हे सगळे फळांची झाडे इथे लावलेले असतात सगळं. आणि आता आम्ही निराश होऊन वापस निघालो आहोत, कारण आमच्या मनासारखी एक पण रोप मिळालेलं नाही. आणि जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की निदान खात तरी घेतला असता बाकीच्या रोपांसाठी. आणि त्यानंतर आता घरी जाताना मात्र मी थोडा पण व्हिडिओ शूट केला नाही, कारण पाऊस भरपूर जोरात आला पाऊस आणि त्यामुळं मग मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. आणि मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.